हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला फायबरचं जॉईंट कसे मारायचे, लिकेज फायबर, फायबरने कसं जोडायचं ते आपण घेत आहे. चला तर मग. साधारण रेजिनची किंमत दोनशे रुपये लिटर किलो. हे फायबर ग्लास जो आहे तुम्हाला दाखवलं, फायबर ग्लास याला म्हणतात फायबर ग्लास. मी आता भरतोय सामान, दोनशे रुपये किलो हे आहे. हे साधारण हे शंभर रुपयाचं आहे, दोनशे रुपये लिटर. मला हे शंभर रुपयाचं मिळालं, दोनशे एम एल. तर मी एक पॅक करतोय आणि हा हार्डनर जो आहे तो साधारण शंभर रुपयाचा आलेला आहे. अशा या किमती. ह्याला फायबर फुल म्हणतात, फायबरचं कापड. हे अंगाला खाजलं, खाज म्हणजे खाज येते हे जर अंगाला लागलं तर त्याला जरा जपून वापरा. फायबरची ग्लास, ह्याला फायबर ग्लास म्हणतात, ह्याला फायबरचं कापड म्हणतात. दुसरं आयटम आहे जे पी रे रेझिन, म्हणजे ह्याला लिक्विड होतं, हे पांढरं असतं. जेव्हा ह्याच्यामध्ये हा कोबाल्ट टाकला जातो, ॲक्सिलेटर टाकलं जातं, तेव्हा ह्याला काय येतं, हे मिश्रण घ्यायचं आणि हे रेझिन घ्यायचं, रेझिन म्हणतात त्याला. हे पांढरं लिक्विड असतं, ट्रान्सपरंट दिसतं, पाण्यासारखं दिसतं, पण घट्ट असतं. रेझिन तुम्ही गुगलवरती चेक करू शकता कसं काय डेफिनेशन काय. आणि त्याच्यामध्ये ॲक्सिलेटर टाकलं थोडंफार प्रमाणात, त्याचं पण प्रमाण आहे. तर त्या मी आता प्रमाण घेतलं एवढंच, हे प्रमाण घेतलं आणि हे तुम्हाला दिसतं याच्यात मी कोबाल्ट टाकले साधारण एक चमचा, आणि हे आहे दोनशे एक शंभर ते दीडशे एम एल आहे. ब्रश हा घ्यायचा आहे, हा ब्रश मिळतो. आणि हे मिश्रण केलं की असं काय होतं, ॲक्सिलेटर टाकलं गेलं म्हणजे कोबाल्ट टाकलं गेलं की ह्याला एक मिश्रण तयार होतं. आता ह्याच्यामध्ये मी जेव्हा हार्डनर टाकणार थोडंसंच थेंब, आणि त्यावेळेस ह्याचं तो केमिकल रिॲक्शन होते आणि काय होतं ते चिटकवायला मदत होती. पण पहिलं जास्त हार्डनर टाकायचं नाही, नाहीतर पटकन तो दगड होतो आणि तुम्हाला काम करता येणार नाही, चिटकवता येणार नाही. नंतर मी काय केलं, आता हे असे तुकडे घेतले. आता हे लावलेले आहे, मला एक लेअर लावायचं आहे. मी असे तुकडे करून घेतले फायबर ग्लासचे, ह्याला फायबर ग्लास म्हणतात. असे तु तुकडे टाकून ठेवले आणि मला पत्रा हा याला चीर पडलेली, आपण हे चिटकवतो. आता मी हार्डनर टाकणार आहे, तर हार्डनर टाकताना बघ, आता मी हार्डनर ह्याच्यामध्ये टाकतोय. कोबाल्ट टाकून झालेलं आहे माझं. आणि मी ह्याच्यात किती थेंब टाकतो बघा, साधारण एवढंसंच टाक. आता हे काय होतं, जास्त टाकलं तर पटकन ह्याचं रिॲक्शन होती आणि फास्ट होतं, ज्याला फास्ट म्हणतो नाही का, केमिकल रिॲक्शन. हे आता मी पूर्ण ढवळून घेतलं आणि ह्याला मी गुच्छ सांडू नये म्हणून मी काय केलं, लावून टाकतो. आता हे मी पूर्ण हे केलं, फास्ट झालं. आता मी हे लावायला घेणार आहे फायबर वूलवरती. मी ढवळून घेतो, मिश्रण तयार होईल. आता हे मिश्रण माझं ढवळून झालं आहे. आता हे फायबर ग्लास मिश्रण तयार होतं आहे, पण लिक्विड फॉर्ममध्ये हे असं दिसतं, लिक्विड आहे. आता हे घट्ट व्हायला लावतं, पटपट कसं लावून घ्यायचं ते बघा. हे बघा लावण्याची पद्धत, हे मी लावतोय. हे पटापटा लावलं पाहिजे, कारण किती फास्ट झालंय ह्याचा हे नसतो, त्याला टायमिंग आहे. मित्रांनो बघा, आपण फायबर जॉईन करतोय, पत्रा जो फुटलाय काय तर तो आपण, आणि हे असं ही जी लावण्याची पद्धत हीच आहे. आज प्रॅक्टिकल तुमच्यासमोर मी घेऊन आलोय. जॉईंट्स फायबर कसा जॉईंट करायचा ते तुम्हाला शिकायला भेटणार आहे नक्कीच. हे असं आहे, याने एक वेळ पत्रा तुटेल, पण हे जॉईंट, हा जॉईंट मी हे हे टाकले बरोबर. तर हा कसा जॉईंट बघा, हा ब्रश मिळतो, ब्रश हा वापरावा लागतो. धुवून कसा ठेवायचा ते पण दाखवणार आहे. मित्रांनो किती वेळात माझं एवढं इथपर्यंत होईपर्यंत दगड झाला, काय हरकत नाही. ब्रश पण कडक होतोय, म्हणजे हे फास्ट झालं. हे बघा, हा इतक्या वेळेत हे झालं. आता ह्याला लिक्विड पातळ करण्यासाठी ब्रशला पण वाचवायचं, ब्रशचा पण दगड होणार. आपलं जे साधं रेझिन आहे ते मी आता टाकतोय. बघा हे रेझिन असं दिसतं, हे रेझिन घेतलं, थोडंसं ठेवलंय. ब्रश हार्ड होणार, आता ब्रश याच्यामुळे हार्ड नाही होणार. ॲक्सिलेटर माझ्याकडून जास्त पडलं होतं, आपण फायबर चिटकवतोय. हे बघा, हे असं लगेच हे हे गरम असतं, ह्याला हात लावायचा नाही. बघा जेली तयार होते, जेल. कोबाल्ट थोडंसं मग अशी फास्ट केलं होतं, कोबाल्ट मिक्स केलं.
मग फास्ट होतं, पटकन झालं, ते कळलंही नाही. काम करता आलं पाहिजे. आता मी ब्रश फ्री करून घेतला, म्हणजे ब्रश वाचवला. हे रेझिनमध्ये बुडवलं म्हणून हा ब्रश वाचला, केमिकल रिएक्शन थांबली गेली. हे रेझिन आहे खाली याच्यात, मी याच्यात घेतो हार्डनर. हार्डनर टाकताना फार पण नाही टाकायचं, हे बस एम एलचा खेळ असतो. एकत्र मिसळलं. आता मी हे लावायला घेतो. पहा मित्रांनो, आता मी जरा स्लो केलं. मी आता ब्रश फ्री करण्यासाठी, ब्रश हार्ड होऊ नये, वाचवणार, पुढच्या कामास मला यूज करायचा हा ब्रश, तर मी काय केलं, फक्त रेझिन ह्याच्यात टाकले, ज्याला लिक्विड म्हणतो आपण फायबरचं, त्यात मी बुडवलं आणि चोळून घेतोय. आणि मी असं हे आता मी पुढं ब्रश कसा धुवा धुवायचा ते पण दाखवतो. चला तर मित्रांनो, आता माझं काम झालेलं आहे. हे आम्ही ब्रश वाचवलं. आता कसा ब्रश धुवायचा तेही दाखवतो प्रात्यक्षिक.